Shree Swami Samarth स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतांचे अकरा गुरुवार कसे करायचे आणि पूजेची मांडणी कशी कशी करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. ते झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. ते तुम्हाला पुढे दिसेलच मी हळदीचे लेपन कसे केले आहे. हळदीचे लेपन करून आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे. नंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग पूजेची मांडणी करायची आहे. पण त्याआधी आपल्याला पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञाचा व्हिडिओ मी तुम्हाला आधीच्या वे माझ्या चॅनलवरती आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा की नक्की पा पंचमहायज्ञ कसं करतात. तर त्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. ते झाल्यावरती आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या देव देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि पूजेची मांडणी कशी करायची आता बघा. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण स्वस्तिक काढून घेऊया. कोणतीही पूजा मांडताना आपण पाटाखाली किंवा चौरंगाखाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे आणि मग आता आपण चौरंग ठेवणार आहोत. चौरंग ठेवल्यावरती त्याच्यावरती आपण आता पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरणार आहोत. पिवळ्या रंगाचंच वस्त्र अंथरायचं आहे, बाकी कोणत्याही कलरचं वस्त्र अंथरायचं नाही आहे. तर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून झाल्यावर ते आपण आता गणपतीची स्थापना करायची आहे पहिल्यांदा. तर पानावरती पहिल्यांदा तांदूळ टाकायचे आहे आणि एक सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करणार आहोत. तुम्ही गणपती ठेवला तरी चालेल. आणि त्याच्या शेजारी आपल्याला विडा ठेवायचा आहे. विड्यामध्ये आपल्याला खोबरं, बदाम, हळकून, खारीक आणि सुपारी हे विडा म्हणून आपल्याला त्याच्यावरती ठेवायचे आहे. त्यानंतर आपण स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, नाही तर फोटो असेल तर पो फोटो ठेवा. पण त्याच्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. मग नंतर आपल्याला आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी थोडेसे तांदूळ त्याच्यावरती टाका. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे. हळद कुंकू टाकून झाल्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याच्या त्याची आपल्याला आता पू प्रज्वलित करायचा आणि मग त्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू लावून तांदूळ टाकून फुलं अर्पण करायचं आहे दिव्याला. कोणतीही पूजा करताना आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि मग पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आता आपण गणपतीची पूजा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण आता गणपतीला हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे. नंतर स्वामींना हार अर्पण केलेला आहे, वस्त्रमाळ अर्पण केलेली आहे आणि आता आपल्याला दिवा लावायचा आहे.
तिथे नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही फळ ठेवायचं आहे. नंतर आपल्याला दीप त्या जपमाळेची माळ ठेवायची आहे आणि सारामृताचं पुस्तक आहे ते ठेवायचं आहे. तारक मंत्र तुम्हाला स्वतःला येत असेल तर तो म्हणा किंवा तुम्ही लिहून ठेवला असेल तर तो कागद ठेवायचा आहे. मी कागदावरती लिहून ठेवलेला आहे म्हणून मी कागद ठेवलेला आहे. सारामृताचं पुस्तक आहे ते ठेवलेलं आहे. जपाची माळ ठेवलेली आहे आणि आता मी गणपतीची पण पूजा केलेली आहे. गणपतीची पूजा झालेली आहे. फूल अर्पण करत आहे गणपतीला. फूल अर्पण करून झाल्यावरती स्वामींची पण पूजा झालेली आहे. तर नंतर आता आपण फूल अर्पण केलेलं आहे. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर फळ ठेवायचं आहे. कोणत्याही क कोणतंही फळ ठेवा. जर का पिवळं कलरचं फळ असेल तर अतिउत्तम, नसेल तर काहीही फळ ठेवलं तरी चालेल. आणि नैवेद्य म्हणून आपल्याला खडी साखरच ठेवायची आहे. खडी साखर ठेवल्यावरती त्याच्यावरती आपल्याला तुळशीचं पान ठेवायचंच आहे, अजिबात विसरायचं नाही आहे. आणि नैवेद्य दाखवायचा आहे, घंटी ठेवायची आहे. पण ज्यावेळेस तुम्ही हे सारामृतचं व्रत करणार आहे त्या त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या मठात जायचं आहे. मठ नसेल तर मंदिरात जावा, मंदिर नसेल तर तुम्ही घरी घरी संकल्प करायचा आहे की मी तुमचे अकरा गुरुवारचे व्रत करत आहे, असे असे गुरुवारचे व्रत ह्या यासाठी करणार आहे, तर तुम्ही ही माझी सेवा गोड मानून घ्यावी असं म्हणून दे स्वामींना आपण सांगायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, एक नारळ आणि खडीसाखर. फक्त एक नारळ आणि खडीसाखर लागणार आहे, बाकी काही लागत नाही. ते नेऊन तुम्ही मंदिरात ठेवा, मठात ठेवा किंवा आपल्या घरी ठेवा. तुम्हाला बाहेर जायला जमत नसेल तर घरात स्वामींची मूर्ती आहे ते ते ठेवा आणि स्वामींना सांगा की उद्यापासून मी तुमचे असे असे व्रत करत आहे, ह्यासाठी करत आहे, तर माझी मा माझी ही सेवा तुम्ही गो तोडकी मोडकी सेवा गोड मानून घ्या आणि मला यात फळ द्या, असं म्हणून तुम्ही स्वामींना सांगायचं आहे आणि हा संकल्प करायचा आहे. मग तुम्ही अकरा गुरुवार करणार आहात तेव्हा अकरा गुरुवार कराय करायचे. अकरा गुरुवारी नेहमीप्रमाणे अशी पूजा मांडायची, पंचमहायज्ञ करायचे. दर गुरुवारी उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं, दिवे लावायचे, अशी पूर्ण दर गुरुवारची पूजा ही अशीच मांडायची. आणि नैवेद्य जो संध्याकाळी तुम्ही नैवेद्य कराल तो नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची स्वामींची, ग दत्ताची, गणपतीची. ही पहिल्यांदा तुम्ही गणपतीची आरती करायची आहे, मग स्वामींची, मग दत्ताची आणि मग घालीन लोटांगण. अशा प्रकारे हे अकरा गुरुवारचे व्रत दर गुरुवारी करायचे आहे. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.